स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण छान असं ओल्या हळदीची भाजी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी छान छान अशी ओली हळद घेतली आहे. हे बघा, आपल्याला ती कशासारखी दिसते बरं, नाव सांगायचं आहे मला, कशासारखी दिसते? आल्यासारखी दिसते ना, पण ते आलं नाही आहे. ओली हिरवी हळद आहे, खूप पौष्टिक, आयुर्वेदिक, अनेक गुणांनी संपन्न. छान अशी धुवून घेतली. त्यानंतर आपण चाकूनी बघा, माझा हात कसा पिवळा पिवळा झाला आहे, त्याच्यावरची साल काढले. जो पिलर असतो ते पिलरनी काढायची नाही, नाहीतर आपली खूप प्रमाणात हळद वाया जाते. मग आपण स चाकूनी त्याचं छान असं वरण हलक्या हाताने काढून घ्यायचं. मी धुवून घेतलं आहे साल काढल्यानंतर. आणि अशा प्रकारे बघा छान अशी आपण किसून घेतली आहे. खूप सुंदर बघा किती सुंदर किसली गेली. त्यानंतर आपण भाजीसाठी कोथिंबीर, दोन कांदे, ओला मटार, दोन हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो एक बारीक चिरून घेतला आहे. सर्वप्रथम आपण तूप टाकणार आहोत. भरपूर तुपाचा वापर करायचा आहे भाजीमध्ये, म्हणजे भाजी चवीला पण सुंदर लागते आणि जी हळद असते ओली ती आपल्याला छान अशी लागते पण, चव पण ह ओली हळद असते ती, त्यामुळं त्याचं तुपामुळं छानच पौष्टिक, जास्त पौष्टिकपणा येतो त्यामध्ये. त्या आपण सर्वप्रथम मोहरी टाकली आहे. मोहरी छान अशी तडतडून द्यायची. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, लाईक करून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. त्यानंतर आपण मोहरी छान तडतडली की जिरे टाकले आहेत. जिरे तडतडले की मस्त आपण जो बारीक कांदा चिरून घेतला आहे तो टाकून छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. त्यानंतर ज्या आपण दोन मिरच्या घेतल्या होत्या त्यामध्ये काप दिला आहे त्याला आणि छान असं परतून घेणार आहोत. सुंदर रेसिपी. हळद ही खूप गुणकारी आहे. त्यानंतर आपण जी हळद किसून घेतली होती ती त्यामध्ये टाकून छान मंद गॅसवर परतून घेणार आहोत. <clears throat> आपण बघा बरं, आपल्याला आजारी पडलं तर आपण हळद दूध पिलं की आपल्याला तरतरी येते. तसेच थंडीमध्ये हळदीचे वेगवेगळे पदार्थ करून खावेत, त्यामुळे तुम्हाला छान असं एनर्जी मिळेल. माझ्याकडे ओला मटार होता तो मी त्यामध्ये टाकला आहे, <clears throat> त्याने पण सुंदर चव लागते. आणि एक जो टोमॅटो बारीक चिरून घेतला होता तो पण आपण त्यामध्ये टाकला आहे, त्याने पण सुंदर अशी चव लागते. छान असं आपण परतून घेणार आहोत.
पुन्हा आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. सुंदर अशी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. तर मैत्रिणींनो, चला पटापट पटापट लाईक करा आणि रेसिपी आवडली तर शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आणि कमेंट्स करायची कशी झाली बाबा. कमेंट केली की पुढची रेसिपी करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्यानंतर आपण पाच मिनटं मंद गॅसवर वाफ देणार आहोत. तोपर्यंत आपण त्यामध्ये मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये आपण काळं तिखट घेतलं आहे, लाल तिखट घेतला आहे, थोडासा पावभाजी मसाला आणि हिंग दह्यामध्ये छान असं मिक्स करून घेतले. पाच मिनटं झाले आहेत. आपण आता बघू शकतो हळदीचा रंग पूर्ण बदलला आहे. जी पिवळी दिसत होती ती लालसर झाली आहे. तरी पण आपण छान असं परतून घेणार आहोत. खूप पौष्टिक असते हळद. हळदीने आपल्याला भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतं, म्हणून आपण हळदीच्या वेगवेगळे पदार्थ करायचे असतात. अशा प्रकारे करून बघा कशी झाली भाजी ते मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर आपण जे दह्यामध्ये मसाले टाकले होते ते मिश्रण टाकून छान असं आपण परतून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे खूप सुंदर चव लागते दह्यामुळे आणि जे मसाले टाकले आहेत ते व्यवस्थित लागतील. तुम्हाला जर हिरवी मिरचीची पेस्ट त्यामध्ये वापरायची असेल तर ती तुम्ही वापरू शकता, पण मला ह्या मसाल्याची करायची होती म्हणून मी ती वापरली आहे. हिरव्या मिरचीने नुसते हिरव्या मिरचीची पण छान टेस्ट लागते. माझ्याकडनं लसूण घालायचा विसरला गडबडीमध्ये, कारण माझं जे हळद जी आहे त्याचं साल काढण्यातच खूप वेळ गेला. त्यानंतर आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहोत, म्हणजे त्याचा सुंदर असा स्वाद येतो कोथिंबीरीने. आणि आपण जे दही दह्यामध्ये मिश्रण केलं होतं ते थोडंसं पाणी त्यामध्ये टाकून छान असं हलवून घेणार आहोत, म्हणजे हळद अशी शिजून निघेल. खूप सुंदर झाली होती मैत्रिणींनो, मी प्रथमच केली बघा, पण खरंच खूप आवडली सर्वांनाच आणि मी खाल्ली ना तर मला पण खूप सुंदर लागली. त्यानंतर आपण पुन्हा पाच मिनटं झाकण ठेवलं आहे. पाच मिनटानंतर बघू शकतो हळद अशी छान अशी शिजली गेली आहे. म्हणजे शिजली म्हणजे त्याचा कच्चेसरपणा अजिबात कच्चापणा लागणार नाही.
बघू शकता किती सुंदर आणि इतका घमघमाट येत होता ना अगदी. मी जेव्हा त्याची साल काढत होती ना तेव्हापासून जे त्याचा वास यायला लागला होता, तर ते भाजी केल्यानंतर दिवसभर सर्व घरभर त्याचा वास येत होता. अगदी शेजारी पाजारी पण सगळ्यांना वास जात होता, कसली भाजी कसली भाजी म्हणून अगदी सगळे उत्सुकता लागली होती त्यांना. बघा किती सुंदर झाली आहे ओल्या हळदीची भाजी. करून बघा. मी तूप जास्त प्रमाणात टाकलं नाही. वरण पण आपण पुन्हा गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात तूप हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. बघा किती सुंदर झाली आहे ओल्या हळदीची भाजी ही रेसिपी. चला मग मैत्रिणींनो, पटापट पटापट लाईक करा आणि रेसिपी पूर्ण पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. मस्त खा, स्वस्त राहा आणि पुढील रेसिपीसाठी तयार राहा. धन्यवाद.